नमस्कार, मी प्रवीण महेश घोरपडे, 142 कल्याण पूर्व मतदारसंघातून अपक्ष उमेदवार म्हणून निवडणुकीस उभा आहे. माझे नाव यादीतील 13व्या अनुक्रमांकावर असून माझे निशाणी रबर स्टॅम्प आहे. मी निवडणुकीस का उभा आहे? मी गेली 40 वर्षे या मतदारसंघात राहतो आहे. अनेक राजकीय पक्षाचे उमेदवार आपण आमदार म्हणून निवडून दिले. आपल्या खूप अपेक्षा नव्हत्याच, पण सामान्य समस्यासुद्धा आजपर्यंत सुटल्या नाहीत. आपण पाहत आहोत, प्रत्येक निवडणुकीत हे पक्ष व त्यांचे उमेदवार अफाट पैसा खर्च करतात, निवडून येतात. आपण पुन्हा 5 वर्ष हाल सोसत राहतो. निवडून आल्यावर तर हे शेठ होतात. आपल्यासारख्या सामान्य माणसाला लाचार समजतात. या नेत्यांना बोलण्याची सुद्धा भीती सामान्य माणसांना वाटत असते. अमाप संपत्ती कमवून मतदारांना विकत घेतल्यासारखे हे वागत असतात. मतदान करणाऱ्यांना जनतेला काम, नोकरी, रस्ते, वीज, दवाखाना, वाहतुकीची समस्यातून सोडवायला मात्र हे येत नसतात. हे सर्व बदलणार कोण? कोण करणार ही हिंमत? मी अत्यंत सामान्य माणूस आहे. आज माझ्याकडे स्कूटी नाही, वाहन नाही, चांगले घर नाही, पण हिंमत आहे. 20-25 हजार रुपये खर्च करून निवडणूक लढवणारा मी तुमच्यासारखाच सामान्य माणूस आहे. तुम्ही मला तुमचे मत देऊन ही परिस्थिती बदलायला मदत करा. नक्कीच मी तुमची सेवा करेन याचा विश्वास देतो. मी तुम्हाला शब्द देतो की तुमच्या प्रश्न अडचणीसाठी अहोरात्र मी झटेन. मी निवडून आलो तर तुम्ही निवडून आलात असाच त्याचा अर्थ होईल. पैसा, दम, धाक, भीती कशालाही बळी पडू नका. तुमचे मतदान गुप्त आहे. या हक्क अधिकाराचा वापर करून यादीतील 13व्या क्रमांकासमोरील रबर स्टॅम्प या चिन्हासमोरील निळ्या बटणाला दाबून मला विजयी करा. तुमची सेवा करेन असा विश्वास देतो. धन्यवाद.